ठाकरेंच्या या सगळ्या भूमिकेकडे लक्ष लागलंय. एकीकडे पक्षाचा एकमेव आमदार सोडून गेलाय आणि आता राज ठाकरे नेमकं काय करणार, राज ठाकरेंची भूमिका काय असणार, एकीकडे राज ठाकरे नेमकं काय करणार, कारण राज शरद सोनावणे म्हणजे या क्षणाची एक मोठी बातमी येते, शरद सोनावणे घरवापसी करतायत. दोन वाजता शिवसेना पक्षप्रमुख uddhav thakeray यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्ष भवनात आमदार सोनावणे आता शिवसेनेत प्रवेश करतायत. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, मनसेचा एकमेव आमदार आता शिवसेनेत प्रवेश करतोय. गेल्या विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेनेनं उमेदवारी नाकारल्याने त्याने मनसेत प्रवेश केला होता. तीन दिवसापूर्वी पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांची व्यक्तिशः भेट घेऊन त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती, दिलेल्या संधीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली होती. आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर आपल्या सोबत आहेत. सचिन, या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, एकमेव आमदार पक्षातून निघून जाणे, पुन्हा घर वापसी करतोय, काय आहेत या क्षणाचे डिटेल?
ऋषी, अगदी बरोबर आहे. शरद सोनावणे हे गेल्या वेळेस शिवसेनेत तिकीट न मिळाल्यामुळे मनसेमध्ये गेले होते आणि निवडणूक लढून ते जिंकले होते. पण आता असतानाही तब्बल चार वर्ष ते अतिशय मनसेच्या अध्यक्षांपासून दूर राहत होते आणि त्यांना टाळत होते. आता असताना अचानकपणे त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये मुख्यमंत्री आणि अनेक
नक्कीच एकूणच आपण जाणून घेऊया शरद सोनावणे यांनी फक्त टीव्ही नाईनला काय सांगितलंय पाहूया.
शिवसेनेची लढाई उभी करा, विजय संपादन करा आणि सेना भाजपची पुन्हा युती राज्यामध्ये कश कशा पद्धतीने आपल्या आणता येईल या पद्धतीचा निर्णय झाल्यानंतर उद्याच्या दोन वाजता म्हणजे अकरा तारखेला सोमवार दुपारी दोन वाजता शिवसेना भवन या ठिकाणी माझ्यासोबत माझे जे शिवसेनेचे सगळे जे काही जुने सहकारी थांबलेले होते ते सगळी मंडळी मोठ्या संख्येने उद्या शिवसेना भवनला कूच होत आहेत. त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी प्रवेश करतोय आणि उद्याची लोकसभा आणि उद्याची विधानसभा आमच्या सगळ्या जुन्या सहकाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे, नाराज व्हायचं काही कारण नाही. तसं पाहिलं तर तुम्हाला पक्षाने एक चेहरा, एक ताकद प्रामाणिकपणे दिली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.